नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपल्यासमोर अभ्यासासाठी काही हस्तलिखित नोट्स आहेत आणि त्या आहेत महाराष्ट्राच्या भूगोलावर.
हो.
विशेषतः आपण महाराष्ट्राच्या पठारावर लक्ष केंद्रित करणार आहोत. या नोट्समध्ये नकाशांपासून ते किल्ल्यांच्या याद्यांपर्यंत खूपच रंजक माहिती आहे.
खरे. आणि यातून महाराष्ट्राची एक वेगळीच ओळख समोर येते असं म्हणायला हरकत नाही.
हो ना?
आज आपलं ध्येय आहे की या नोट्सच्या आधारे पठाराचा एक सखोल अभ्यास करूया. म्हणजे फक्त हे पठार कुठे आहे हे नाही, तर ते कसं तयार झालं, त्याची भौगोलिक वैशिष्ट्ये काय आहेत आणि या भूगोलाने की नाही तिथलं आयुष्य, इतिहास, पर्यटन हे सगळं कसं घडवलं हे आपण जाणून घेणार आहोत.
बरोबर. चला तर मग या भूगर्भीय इतिहासाच्या मुळाशी जाऊया.
उत्तम.
सुरुवात करूया का?
नक्कीच.
माझ्या मनात येणारा पहिला आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे हे अवाढव्य पठार ज्यावर आपण सगळे राहतो ते नक्की तयार कसं झालं? मला नेहमी वाटायचं की ही एक नैसर्गिक जमीन असेल, पण या नोट्समध्ये ज्वालामुखीचा उल्लेख आहे जो खूप
नाट्यमय वाटतो आणि तो खरंच नाट्यमय होता. या नोट्सनुसार महाराष्ट्राच्या पठाराची निर्मिती ज्वालामुखीच्या उद्रेकातून झाली आहे. पण आपण जसा चित्रपटामध्ये पाहतो तसा एखाद्या शंकूच्या आकाराच्या डोंगरातून झालेला हा उद्रेक नव्हता.
अच्छा.
कल्पना करा की जमिनीला शेकडो किलोमीटर लांब अशा भेगा पडल्या आणि त्यातून एखाद्या नदीसारखा धगधगता लावारस हजारो वर्ष वाहत राहिला. हा उद्रेकाचा जणू महापूर होता. यालाच भूगर्भशास्त्रात भ्रंशीय उद्रेक म्हणतात.
म्हणजे लावारसाचा एक महासागरच जमिनीवर पसरला असेल, हे ऐकूनच अंगावर काटा येतोय. आणि ही घटना किती जुनी आहे?
ही गोष्ट आहे सुमारे 70 लाख वर्षांपूर्वीची. पण सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया एकदाच नाही झाली.
हो.
तब्बल 29 वेळा घडली. म्हणजे लावारसाचा एक थर साचला, तो हजारो वर्षांनी थंड होऊन कठीण झाला, मग काही काळानंतर दुसरा थर आला. असं करत करत एकूण 29 थर एकावर एक रचले गेले.
29 थर म्हणजे हे पठार, अरे देवा, एका प्रचंड मोठ्या बहुमजली इमारतीसारखं आहे. म्हणूनच याला डेक्कन ट्रॅप असं म्हणतात का? मी ऐकलंय की ट्रॅप या शब्दाचा अर्थ
हो, पायऱ्या असा होतो. अगदी बरोबर पकडले.
अच्छा.
हे पायऱ्यांसारखे दिसणारे थर आहेत. आणि विचार करा, प्रत्येक थर म्हणजे एक वेगळं युग आहे. जसं झाडाच्या खोडात वर्तुळं असतात आणि प्रत्येक वर्तुळ आपल्याला झाडाच्या आयुष्यातील एका वर्षाची कहाणी सांगतं, तसंच प्रत्येक थर आपल्याला लाखो वर्षांपूर्वीच्या हवामानाबद्दल, खनिजांबद्दल वेगळी माहिती देऊ शकतो.
हो.
हे पठार म्हणजे एक प्रकारे इतिहासाचं 29 पानांचं दगडी पुस्तक आहे.
इतिहासाचं 29 पानांचं दगडी पुस्तक, ही कल्पनाच किती विलक्षण आहे.
आता याच्या विशालतेबद्दल बोलूया. नोट्समधले आकडे तर थक्क करणारे आहेत. महाराष्ट्राचा सुमारे 90% भूभाग तो याच दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे.
हो, आणि त्याचं क्षेत्रफळ आहे जवळपास 2.76 लाख चौरस किलोमीटर.
बापरे!
याचा आवाका लक्षात घेण्यासाठी विचार करा की त्याची पूर्व-पश्चिम लांबी सुमारे 750 किलोमीटर आहे आणि दक्षिण-उत्तर रुंदी सुमारे 700 किलोमीटर. हे खरंच खूप विशाल आहे.
आता या रचनेकडे वळूया. नोट्समधल्या नकाशात एक गोष्ट लगेच लक्षात येते, ती म्हणजे सह्याद्री पर्वतामुळे पठारावर होणारा परिणाम.
इथेच याचं भौतिक वैशिष्ट्य दडलेलं आहे. हे पठार सह्याद्री पर्वताच्या पूर्वेला पसरलेलं आहे. त्यामुळे अरबी समुद्रावरून येणारे पावसाचे ढग सह्याद्री अडवतो.
आणि त्यामुळे पठारावर खूप कमी पाऊस पडतो.
बरोबर. म्हणूनच हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो.
आणि याचा परिणाम आपण थेट पाहतो. सह्याद्रीच्या पश्चिमेला कोकणात प्रचंड पाऊस आणि घनदाट हिरवीगार झाडी आणि पूर्वेला पठारावर येताच सगळं चित्र बदलतं की नाही, जमीन कोरडी दिसायला लागते.
हो.
याच रचनेमुळे पठाराचा उतार पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे, बरोबर? त्यामुळेच आपल्या मोठ्या नद्या पूर्वेकडे वाहतात.
अगदी बरोबर. गोदावरी, भीमा, कृष्णा यांसारख्या प्रमुख नद्या सह्याद्रीत उगम पाहून पूर्वेकडे बंगालच्या उपसागराच्या दिशेने वाहतात. इथे अजून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे उंचीमधील फरक.
अच्छा.
पश्चिम भागात म्हणजे सह्याद्रीलगत पठाराची उंची जास्त आहे, सुमारे 600 मीटर. पठाराची सरासरी उंची 450 मीटर आहे. आणि जसजसं आपण पूर्वेकडे विदर्भाच्या दिशेने जाऊ,
तसतशी ही उंची कमी होत जाते.
हो, ती 300 मीटरपर्यंत खाली येते.
मला वाटायचं की पठार म्हणजे एक विशाल सपाट मैदान, पण या नोट्समधले नकाशे बघून वाटतंय की यातही खूप उंच सखल भाग आहेत. हे नक्की काय आहे?
तुमचा गैरसमज अगदी स्वाभाविक आहे, पण खरं तर हे पठार एकसंध नाही. या पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्यांनी आणि त्यांच्या उपनद्यांनी लाखो वर्षांपासून या पठाराला अक्षरशः कापून काढलं आहे.
अरे वा!
त्यामुळे नदीच्या खोऱ्यांमुळे ते विभागलं गेलं आहे आणि त्यात अनेक लहान मोठी स्थानिक पठारे तयार झाली आहेत.
अच्छा, म्हणजे मुख्य पठाराच्या आत छोटी छोटी पठारं. नोट्समध्ये काही उदाहरणं आहेत, जसं की नंदुरबार जिल्ह्यातलं तोरणमाळ पठार.
हो.
हे फक्त एक पठार नाही, तर थंड हवेचं ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध आहे. तिथे एक वैशिष्ट्यपूर्ण आदिवासी संस्कृती आहे आणि ते पठार बाकीच्या पठारांपेक्षा उंचीवर असल्यामुळे त्याचं हवामानही वेगळं आहे.
उत्तम मुद्दा. प्रत्येक स्थानिक पठाराची स्वतःची एक ओळख आहे. पुण्याजवळ सासवडचं पठार आहे, जे ऐतिहासिकदृष्ट्या पुरंदर किल्ल्यामुळे महत्त्वाचं ठरतं.
हो, बरोबर.
साताऱ्यात औंधचं पठार आहे, जे कलेसाठी आणि तिथल्या संग्रहालयासाठी ओळखलं जातं.
याशिवाय सांगली जिल्ह्यात खानापूर पठार, बुलढाणा जिल्ह्यात बुलढाणा पठार अशी अनेक उदाहरणं आहेत.
आणि नोट्समधली ही एक गोष्ट मला खूपच मनोरंजक वाटली. मालेगाव पठार हे नाव तीन वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आढळतं.
हो.
नाशिक, अहमदनगर आणि सातारा या तीनही जिल्ह्यांमध्ये मालेगाव नावाचं पठार आहे. हे कसं शक्य आहे? हे खरंच खूप मनोरंजक आहे. यावरून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की पूर्वीच्या काळी माणसं आपल्या परिसराला ओळखण्यासाठी तिथल्या ठळक भौगोलिक वैशिष्ट्यांचा वापर करायची. माळाचं गाव किंवा माळावरचं गाव.
यावरून मालेगाव हे नाव पडलं असावं.
अगदी. त्यामुळे जिथे जिथे अशी भौगोलिक रचना सापडली तिथे तिथे हे नाव वापरलं गेलं. यावरून दिसतं की मानवी वस्ती आणि भूगोल यांचं नातं किती घट्ट आहे.
खरंच. याच भूगोलाने लोकांना केवळ नावच नाहीत, तर आराम करण्याची, फिरण्याची ठिकाणं सुद्धा दिली आहेत. पठाराच्या याच रचनेमुळे काही भाग इतके उंच गेले की ती आजची आपली थंड हवेची ठिकाणं बनली आहेत. नोट्समध्ये याची एक मोठी यादीच आहे.
हो, आणि या थंड हवेच्या ठिकाणांचा भूगोलाशी थेट संबंध आहे. साताऱ्यातलं महाबळेश्वर आणि पाचगणी, पुण्यातलं लोणावळा आणि खंडाळा, रायगडमधलं माथेरान.
ही सगळी ठिकाणं सह्याद्रीच्या अगदी कड्यावर वसलेली आहेत.
बरोबर. पठाराच्या पश्चिम सीमेवरची ही ठिकाणं उंचीमुळे आणि समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यामुळे थंड राहतात.
आणि विदर्भातलं चिखलदरा किंवा सिंधुदुर्गातला आंबोली.
चिखलदरा हे सातपुडा पर्वतरांगेत आहे, जी पठाराच्या उत्तरेकडील सीमा आहे. तर आंबोली हे सह्याद्रीच्या दक्षिण टोकावर आहे, जिथे पावसाचं प्रमाण प्रचंड आहे. म्हणजे प्रत्येक थंड हवेच्या ठिकाणाची निर्मिती पठाराच्या विशिष्ट भौगोलिक रचनेमुळेच झाली आहे.
म्हणजे पठाराची भौगोलिक रचनाच या पर्यटन स्थळांच्या निर्मितीला कारणीभूत आहे. आणि जिथे लोक एकत्र येतात, प्रवास करतात, तिथे त्या मार्गांवर नियंत्रण ठेवण्याची आणि संरक्षणाची गरज निर्माण होते.
हो.
मला वाटतं इथूनच आपण किल्ल्यांच्या इतिहासाकडे वळू शकतो. आपण नेहमी सह्याद्रीतल्या गिरिदुर्गांबद्दल बोलतो, पण पठारावरच्या भुईकोट किल्ल्यांचं काय?
तुम्ही अगदी योग्य धागा पकडला आहे. भुईकोट किल्ले म्हणजे जे डोंगर किंवा टेकडीवर नाहीत तर सपाट जमिनीवर बांधलेले आहेत, ते महाराष्ट्राच्या इतिहासात खूप महत्त्वाचे आहेत. पठारावर नियंत्रण ठेवण्यासाठी, व्यापारी मार्गांवर नजर ठेवण्यासाठी आणि प्रशासकीय केंद्र म्हणून या किल्ल्यांचं सामरिक महत्त्व खूप मोठं होतं.
मी वाचले की हा अभियांत्रिकीचा एक उत्तम नमुना आहे, विशेषतः तिथला पाणी महाल.
हो, नळदुर्ग किल्ला आणि बोरी नदीवर बांधलेलं त्याचं धरण हे जलव्यवस्थापनाचं आणि स्थापत्यशास्त्राचं एक अद्भुत उदाहरण आहे. याचबरोबर औरंगाबाद जवळचा दौलताबाद किल्ला.
तो तर खूपच प्रसिद्ध आहे.
हो, जो खरं तर एका टेकडीवर आहे, पण त्याच्या पायथ्याशी असलेलं संरक्षण, खंदक आणि तटबंदी ही एका भुईकोट किल्ल्यासारखीच आहे. बीडचा धारूर किल्ला, लातूरचा उदगीर किल्ला, अकोल्याचा नरनाळा किल्ला ही सगळी पठारावरची सत्ता केंद्र होती.
म्हणजे या पठाराने केवळ महाराष्ट्राचा भूगोलच नाही, तर इतिहासही घडवला आहे. आता या नोट्समधल्या एका अशा भागाकडे वळूया ज्याची मी खरंच अपेक्षा केली नव्हती. मी डोंगर, नद्या, पठारं यांची अपेक्षा करत होते.
पण हे
गरम पाण्याचं झऱ्यांचा नकाशा, हे खूपच अनपेक्षित आहे.
हो, ही खरंच एक भूगर्भीय आश्चर्याची गोष्ट आहे. आणि या नकाशात जर आपण नीट पाहिलं तर या झऱ्यांचे दोन प्रमुख समूह स्पष्ट दिसतात.
हो, आणि दुसरा समूह दिसतो उत्तर महाराष्ट्रात, पठाराच्या उत्तर सीमेवर. जळगाव जिल्ह्यात उनपदेव आणि सुनपदेव, तर अमरावती जिल्ह्याच्या सीमेवर मध्य प्रदेशच्या जवळ सालबर्डी इथे गरम पाण्याचे झरे आहेत.
पण याचं कारण काय असावं? हे झरे ह्याच विशिष्ट ठिकाणी का आहेत? याचा पठाराच्या रचनेशी थेट काही संबंध आहे का?
नक्कीच आहे. याचं उत्तर भूगर्भात दडलेलं आहे. कल्पना करा की पठाराचा जो प्रचंड मोठा खडकाचा थर आहे, त्याला काही ठिकाणी खोलवर भेगा पडलेल्या आहेत, ज्यांना फॉल्ट लाईन्स म्हणतात.
अच्छा.
पृथ्वीच्या पोटातून येणारी भूऔष्णिक ऊर्जा म्हणजे जिओथर्मल एनर्जी या भेगांमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. जेव्हा या भेगांमध्ये पाणी झिरपतं, तेव्हा ते या ऊर्जेमुळे प्रचंड तापतं आणि वाफेच्या दाबाने झऱ्यांच्या रूपाने जमिनीवर येतं.
म्हणजे याचा संबंध पुन्हा एकदा पठाराच्या ज्वालामुखी निर्मितीशी जोडला जातो. ज्या भूगर्भीय शक्तींनी 70 लाख वर्षांपूर्वी लावारसाची महापूर जमिनीवर आणले, त्याच शक्ती आजही या झऱ्यांच्या रूपात आपल्याला त्यांची जाणीव करून देत आहेत.
अगदी.
पठारवरून शांत दिसत असलं तरी आतून ते अजूनही धगधगतं आहे.
अगदी बरोबर. कोकणातील भेगा आणि सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या भेगा या या झऱ्यांच्या निर्मितीमागे असाव्यात असं शास्त्रज्ञांचं मत आहे. हे पठाराच्या जिवंत भूगर्भाचं प्रतीक आहे.
वा! म्हणजे ज्वालामुखीच्या उद्रेकापासून ते गरम पाण्याच्या झऱ्यांपर्यंत या पठाराची कथा खरंच खूप व्यापक आणि जिवंत आहे. चला, आजच्या चर्चेचा शेवट करण्यापूर्वी आपण काय काय पाहिलं याचा एक आढावा घेऊया.
नक्कीच.
आपण महाराष्ट्राच्या पठाराची निर्मिती 70 लाख वर्षांपूर्वी 29 वेळा झालेल्या भ्रंशीय ज्वालामुखी उद्रेकातून कशी झाली हे पाहिलं. आपण ह्या पठाराला इतिहासाचं 29 पानांचं दगडी पुस्तक अशी उपमा दिली.
हो.
मग आपण पाहिलं की महाराष्ट्राचा 90% भाग व्यापणारं हे पठार पश्चिमेकडून पूर्वेकडे उतरतं आहे, ज्यामुळे आपल्या नद्या पूर्वेकडे वाहतात.
त्यानंतर आपण या मुख्य पठारातील तोरणमाळ, सासवड, औंध यांसारख्या अनेक स्थानिक पठारांबद्दल बोललो आणि त्यांची वैशिष्ट्ये जाणून घेतली. भौगोलिक नावांची पुनरावृत्ती कशी होते यावरही आपण चर्चा केली.
आणि मग आपण पठारावरील जीवनाकडे वळलो. महाबळेश्वर सारखी थंड हवेची ठिकाणं आणि नळदुर्ग सारखे ऐतिहासिक भुईकोट किल्ले यांचं महत्त्व समजून घेतलं.
आणि शेवटी
शेवटी वज्रेश्वरी आणि उनपदेव येथील गरम पाण्याच्या झऱ्यांमागील भूगर्भीय रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला.
बरोबर. या सगळ्याचा अर्थ असा आहे की आपण आज जी जमीन पाहतो तिचा पृष्ठभाग शांत दिसत असला तरी तिचा इतिहास लाखो वर्षांच्या धगधगत्या लावारसाच्या प्रवाहात आणि भूगर्भीय हालचालींमध्ये दडलेला आहे.
आणि हे सर्वसामान्य व्यक्तीसाठी का महत्वाचं आहे? आपण आपला रोजचा भूगोल का समजून घ्यावा?
कारण हा भूगोल समजून घेतल्यास आपल्याला अनेक गोष्टींचा उलगडा होतो.
महाराष्ट्रातील शेतीचं स्वरूप, कोणत्या भागात कोणती पिकं येतात, नद्यांचा प्रवाह आणि त्यावर अवलंबून असलेलं जीवन, शहरांची आणि गावांची रचना, किल्ल्यांचं सामरिक महत्त्व का होतं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या पठाराच्या भूगोलात दडलेली आहेत. हे आपल्याला आपण जिथे राहतो त्या जागेची ओळख अधिक खोलवर करून देतं.
खरंच, ही माहिती आपल्याला आपल्या सभोवतालच्या परिसराकडे एका नव्या दृष्टिकोनातून पाहायला शिकवते.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. आपण या पठाराला 29 पानांचं दगडी पुस्तक म्हटलं.
हो.
भूगर्भशास्त्रज्ञ आज यातील काही थर ओळखून त्या काळाचा अभ्यास करू शकतात. पण विचार करा, भविष्यात तंत्रज्ञान इतकं प्रगत होईल का की आपण झाडाच्या खोडावरील वर्तुळांप्रमाणे या 29 थरांपैकी प्रत्येक थराला वेगवेगळं ओळखून त्या प्रत्येक उद्रेकाचा काळ, त्यातून बाहेर पडलेला खनिजांचा प्रकार आणि त्या त्या वेळचं वातावरण कसं होतं याचा तपशीलवार नकाशा तयार करू शकू?
वाव.
जर असं शक्य झालं तर पृथ्वीच्या इतिहासाची कित्येक तरी गुप्त या पठारातून उलगडली जातील.